कधी कधी आयुष्यात एक वळण असे येते, जेव्हा पालक आणि मुलांमध्ये भूमिकांची अदलाबदल होऊ लागते. तुम्ही दशके मुलांच्या संगोपनात घालवली, त्यांना सांभाळले, त्यांना योग्य मार्ग दाखवला, आपल्या स्वप्नांना बाजूला ठेवून त्यांच्यासाठी बलिदान दिले. पण मग एक दिवस तुम्हाला जाणवते की काहीतरी बदलले आहे. कदाचित आता ते तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतात, कदाचित ते तुमच्या मताला महत्त्व देत नाहीत किंवा कदाचित ते आता तुमच्याशी अशा प्रकारे बोलतात जसे की तुम्ही काही ओझे आहात. आणि हे खूप दुःख देणारे असते. जर तुमची मुले तुम्हाला त्या सन्मानाने पाहत नाहीत ज्याचे तुम्ही हकदार आहात, तर या गोष्टींचा तुम्हाला त्रास होऊ शकतो, राग देखील येऊ शकतो. तुम्ही कदाचित त्यांना आठवण करून द्यायची इच्छा ठेवता की तुम्ही त्यांच्यासाठी काय काय केले, ते सर्व वर्ष जेव्हा तुम्ही नेहमी त्यांना प्रथम स्थान दिले. पण सत्य आहे की रागाने काहीही बदलणार नाही. उलट रागाने गोष्टी आणखी बिघडतात. याच्याऐवजी एक दुसरा मार्ग आहे. एक असा मार्ग ज्यायोगे तुम्ही वाद न करता, नाराजी न करता आणि भांडण न करता पुन्हा सन्मान प्राप्त करू शकता. आज मी तुमच्यासोबत 6 असे मार्ग शेअर करणार आहे जे तुम्ही स्वीकारू शकता जेव्हा मुलं तुमची किंमत करत नाही. हे बदल छोटे वाटू शकतात, पण त्यांचा प्रभाव खूप खोल असतो. काही गोष्टी तुम्हाला आश्चर्यचकित करू शकतात, पण जर तुम्ही शेवटपर्यंत माझ्यासोबत राहिलात तर तुम्ही जाणून घ्याल की तक्रार न करता देखील तुम्ही तुमच्या मुलांच्या नजरेत सन्मानित आणि मौल्यवान स्थान मिळवू शकता. तर चला सुरुवात करूया. पहिला टप्पा, मुलांच्या स्वीकृतीच्या मागे धावणे थांबवा. म्हणजेच मुलांनी आपल्यासमोर ठेवलेल्या प्रत्येक परिस्थितीला स्वीकारणे. वय वाढत असताना पालक जे सर्वात मोठी चूक करतात ती म्हणजे ते आपल्या मुलांना खुश करण्यासाठी स्वतःला विसरून जातात. कदाचित तुम्ही देखील स्वतःला असे करताना पाहिले असेल. तुम्ही प्रत्येक वेळी त्यांच्या मर्जीप्रमाणे स्वतःला बदलता. हो म्हणत तेव्हा पण जेव्हा मन नाही म्हणते. तुमच्या आरोग्य आणि गरजांना त्यांच्या पुढे कमी प्राधान्य देता. फक्त या आशेने की कदाचित असे केल्याने ते तुम्हाला अधिक स्वीकारतील, अधिक समजून घेतील. पण कटू हे सत्य आहे, जितके तुम्ही त्यांच्या मागे धावता तितके तुमचा सन्मान कमी करू लागतात. सन्मान आत्मबलिदानाने मिळत नाही, सन्मान आत्मसन्मानाने मिळतो. जर तुम्ही प्रत्येक वेळी झुकता, प्रत्येक वेळी गप्प बसता, तर तुम्ही त्यांना हेच शिकवत आहात की तुमच्या भावना कमी महत्त्वाच्या आहेत. आणि जेव्हा ही धारणा तयार होते तेव्हा तुमच्याकडे दुर्लक्ष केले जाते. मी एका महिलेला ओळखते, लताबाई, ज्या त्यांच्या काळात खूप सशक्त आणि स्वावलंबी होत्या. पण जसजशा त्या वृद्ध झाल्या, त्यांनी त्यांच्या मुलांना प्रत्येक निर्णयाचे नियंत्रण देऊन टाकले. त्या त्यांची दिनचर्या त्यांच्या गरजेनुसार बदलत, स्वतःचे मत ठेवत नसत. इथपर्यंत की जेव्हा त्यांच्याशी वाईट वागणूक झाली तेव्हा देखील त्यांनी ते सोडून दिलं. एकदा मला सांगितलं की माझी फक्त इच्छा आहे की कुटुंब एकत्रित राहावं. पण झालं काय? त्यांच्या मुलांना त्यांची किंमत राहिली नाही.
त्यांना वाटत होते की आई तर प्रत्येक वेळी माफ करेल, प्रत्येक गोष्ट मान्य करेल, काहीही बोलणार नाही. लताबाई विचार करत होत्या की त्या शांतता टिकवून ठेवत आहेत, पण प्रत्यक्षात त्या हळूहळू स्वतःचा आवाज गमावत होत्या. जर तुमची मुले तुमचा सन्मान करत नाहीत, पहिला टप्पा हा नाही की तुम्ही जोरात मागणी करा, तर हा आहे की तुम्ही स्वतः दाखवा की तुम्हाला त्यांच्या स्वीकृतीची गरज नाही. सीमारेषा ठरवा. गरज पडल्यास नाही म्हणायला शिका. स्वतःचे मत स्पष्टपणे मांडा, अगदी त्यांना ते आवडले नाही तरीही. कारण ज्या दिवशी तुम्ही स्वतःचा सन्मान करायला सुरुवात कराल, त्याच दिवशी मुलं देखील तुमचा सन्मान करायला शिकतील. दुसरा टप्पा, वाद करू नका, उदाहरण बना. जेव्हा तुमची मुलं तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतात, तुम्हाला मध्येच थांबवतात किंवा तुमच्याशी अपमानजनक वागतात, तेव्हा सर्वप्रथम प्रतिक्रिया हीच असते, वाद करणे. त्यांना आठवण करून देणे की तुम्ही त्यांच्यासाठी काय केले आहे किंवा जोर देऊन सांगणे की आता माझंही ऐका. जर तुम्ही वाईट वागणुकीला रागाने उत्तर देत असाल, तर तुम्ही तेच सिद्ध करत आहात जे ते मानतात, की त्यांच्या हातात तुम्हाला अस्थिर करण्याची ताकद आहे. तिसरा टप्पा, भावनिकदृष्ट्या त्यांच्यावर अवलंबून राहणे सोडू द्या. वय वाढल्यानंतर शिकण्यासारखं सर्वात कठीण धड्यांपैकी एक म्हणजे की तुम्ही तुमच्या भावनिक पूर्ततेसाठी तुमच्या मुलांवरती अवलंबून राहू शकत नाही. तुम्ही त्यांच्यावर अपार प्रेम करता आणि अपेक्षा करता की तेही तुमच्यावर तसेच प्रेम करतील, सन्मान देतील. पण जसे ते जाणवू लागतात की तुम्हाला तुमचे मूल्य समजण्यासाठी त्याची गरज आहे, तसाच नात्यांचा समतोल देखील बदलतो. सत्य हे आहे की लोक, अगदी आपली मुले देखील, अशा लोकांचा सन्मान करतात जे भावनिकदृष्ट्या स्वावलंबी असतात. जेव्हा तुम्ही त्यांच्याकडून मान्यता, प्रेम आणि लक्ष याची अपेक्षा करता, तेव्हा ते एक ओझे होऊन बसते आणि आधार मानण्याऐवजी ते दबाव मानू लागतात. ते दूर जाऊ लागतात, तुमच्याशी असह्य आणि चिडचिडीने वागू लागतात आणि जितके जास्त तुम्ही त्यांच्या प्रेमाच्या मागे धावता, तितके कमी तुम्हाला सहजतेने स्वीकारतात. चौथा टप्पा, सीमा ठरवा आणि त्यांचे पालन करा. मुले पालकांचा सन्मान का करणे सोडतात याचे एक मोठे कारण म्हणजे पालक त्यांना तसे करू देतात. जर तुम्ही तुमच्या मुलांना ही परवानगी देता की ते तुमच्याशी अपमानास्पद पद्धतीने बोलतील, तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतील किंवा हे जाणवू देतील की तुमचा वेळ आणि तुमच्या भावना महत्त्वाच्या नाहीत, तर ते पुन्हा पुन्हा असेच करतील. याचा अर्थ असा नाही की ते वाईट माणसे आहेत, तर सत्य हे आहे की लोक, विशेषतः कुटुंबातील सदस्य, तुम्हाला तशीच वागणूक देतात जशी तुम्ही त्यांना करू देता. सीमा ठरवण्याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्या मुलांशी नातं तोडावं की भांडावं. याचा अर्थ असा आहे की शांततेने आणि आत्मसन्मानाने हे ठरवणं की तुम्ही कोणत्या प्रकारची वागणूक स्वीकाराल आणि कोणती नाही. आणि याहूनही महत्त्वाचे म्हणजे, जेव्हा कोणी सीमा ओलांडते तेव्हा तुम्ही हे दुर्लक्ष करू नका. जर स्पष्टपणे तुमचे म्हणणे मांडा.
पाचवा टप्पा, जेव्हा किंमत केली जात नाही तेव्हा देणे थांबवा. सन्मान गमावण्याचा सर्वात जलद मार्ग म्हणजे त्या लोकांना पुन्हा पुन्हा काही देणे जे त्यांची कदर करत नाहीत. आणि पालक म्हणून आपण हे अनेकदा करतो. आपण विचार करतो, आपला वेळ देतो आणि आपली ऊर्जा लावतो, भावनिक आणि आर्थिक मदत करतो, इथपर्यंत की जेव्हा समोरून आभार देखील मानले जात नाहीत, तेव्हा आपले परिश्रम सामान्य मानले जातात किंवा जेव्हा आपल्याकडे केवळ अधिकाराच्या नजरेने पाहिले जाते. पण हे सत्य आहे, जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला पुन्हा पुन्हा देता आणि तो त्याची कदर करत नाही, तेव्हा तुमचं ते प्रेम वाढते ना सन्मान वाढते, उलट तुमच्या अपेक्षा वाढतात. हळूहळू ते तुमच्या उदारतेला किंमत न देता हक्क मानायला लागतात आणि जेव्हा तुम्ही थांबता तेव्हा त्यांना कृतज्ञता वाटत नाही, उलट गोंधळ आणि नाराजी वाटते. सहावा टप्पा, तुमचं जग फक्त मुलांच्या भोवतीच गुंफू नका. जर तुम्हाला पुन्हा तुमच्या मुलांचा सन्मान मिळवायचा असेल तर सर्वात प्रभावी उपायांपैकी एक आहे, त्यांना हे दाखवा की तुमचा आनंद फक्त त्यांच्या भोवती फिरत नाही. पालक म्हणून आपण आपल्या मुलांना प्राधान्य देणं स्वाभाविक आहे. त्यांना आपल्या जीवनाचा केंद्रबिंदू बनवणंही स्वाभाविक आहे. पण जसजसं वय वाढतं तसं हा समतोल बदलू लागतो. आणि जर तुम्ही तुमचं संपूर्ण आयुष्य एका मुलांनाच सर्व काही मानून घालवलं असेल तर ते हळूहळू तुम्हाला अशा व्यक्तीप्रमाणे पाहू लागतात ज्यांच्याकडे स्वतःसाठी काहीच शिल्लक नाही. लोक त्यांचाच सन्मान करतात ज्याच्याकडे स्वतःचा हेतू असतो, स्वतःच्या आवडी असतात आणि जे स्वतःमध्ये समाधानी राहू शकतात. जर तुमची मुले हे जाणू लागली की तुम्ही त्यांना त्यांच्या मनोरंजनासाठी, ओळखीसाठी किंवा जीवनाच्या अर्थासाठी आवश्यक मानता, तर त्यांना गुदमरल्यासारखं वाटू लागते आणि कधीकधी ते तुम्हाला अशा व्यक्तीप्रमाणे पाहू लागतात ज्यांचं स्वातंत्र्य अस्तित्वातच नाही. जर तुम्हाला वाटत असेल की तुमची मुले तुमचा सन्मान करत नाही, तर स्वतःला हा प्रश्न विचारा, ते तुम्हाला एका संपूर्ण, उद्दिष्टपूर्ण जीवन जगणाऱ्या व्यक्तीप्रमाणे पाहतात का, की फक्त त्यांच्या लक्ष्याची वाट पाहणाऱ्या व्यक्तीप्रमाणे? कारण जेव्हा तुम्ही त्यांना दाखवता की तुम्ही फक्त जिवंत नाही आहात, तर तुम्ही पूर्ण आयुष्य जगता आहात, तेव्हा तेही तुम्हाला संपूर्णपणे वेगळ्या नजरेने पाहायला लागतात. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.